सगळ्यांनी आम्ही मंगल सारखे.
लसण असं भाजी
हम्म, मस्त आहे ना.
शिवम, आपण ही भाजी खूप सारी घेऊन येऊ आणि रास्त्यामध्ये आणि मग आपण परत
खूप सारी घेऊन घ्या, मी चार पाच दिवस तेच खाऊ.
नाही ग, लागून लागून जाईन ग बाई, ॲसिडिटी होऊन जाईन ग चार पाच दिवस.
नाही उद्या तर बघू भाजी पडलेली आहे.
संडाशी लागतात जास्त काय होतं.
हा, संध्याशी लागतच नाही भाजीला.
कोटी तुम्ही कोय माहिती का?
काय काय काही नाही लागतच संध्याकाळी.
खूप सारी भाजी आहे माझ्याकडे.
खुरपे बारी काढतीन पण म्हणे. तुम्ही काड्या मस्त खुरप्या काढता. धरा.
हाय.
गणू दे, चला. बस जाय.
ताईमुळे लेवाय नाही ती, नाही तर काय लेवा ती नाही.
त्यांना होती माहिती ताई म्हणे अडीचशे म्हणे मस्त पाच.
चला पुढे.
घे.
हं, चला.
भाजी काढी तुम्ही मोठाच बांधली. बंद पडत.
दाखव मम्मी.
इथला वीस रुपया नाही आता. नमस्कार मंडळी, मी मोनिका. काल आम्ही शेतातून घरी येताना संध्याकाळच्या वेळी मिरचीच्या शेतात ही घोळची भाजी आहे. तर रानवर्गीय ही भाजी आहे, ranbhaji ला आपण म्हणू शकतो. आपसुकच ही शेतात उगवली जाते आणि शक्यतोवर मिरचीच्या शेतात ही जास्त उगवताना आपल्याला दिसते. तर ह्या भाजीला आम्ही कशा पद्धतीनं काढलं ते सुद्धा मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे ही ranbhaji जी आहे ती शेतात कशा पद्धतीनं असते, तिला कशा पद्धतीनं काढली जाते. आता त्यावेळेस आमच्याजवळ खुरपं नव्हतं, म्हणून मग आम्ही काड्यांनी म्हणजे काळ्याला जरा टोकदार करून तर काडीने ही भाजी जी आहे ती जमिनीतून काढून घेतली. जास्त काही हिला काढायला असा श्रम लागत नाही, अगदी पटापट ही भाजी जी आहे ती शेतातून काढली जाते. तर आज जे आहे सकाळी उठून आम्ही ही भाजी निसण्याचं काम जे आहे ते करून घेत आहोत. आम्हाला या भाजीचे फुनके जास्त आवडतात. कढी फुनके हा अगदी आमचा बेत ठरलेला असतो प्रत्येक वेळेचा. बाजारातसुद्धा ही भाजी आता आपल्याला विकत मिळते. आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आम्हाला ही विकतसुद्धा मिळते. तर दहा रुपये वीस रुपये असा वाटा त्या आजी देतात आणि आम्ही आणतोसुद्धा. आणि घर घरी आमच्या सगळ्यांनाच ही भाजी खूप आवडते, मुलंसुद्धा आवडीने खातात. ह्या भाजीचे आपण फुनके करू शकतो, त्यानंतर दशम्या करू शकतो, पराठे करू शकतो, त्यानंतर कोरडी भाजीसुद्धा केली जाते आणि बेसन घालून म्हणजे बेसन पीठ घालूनसुद्धा अशी कोरडी भाजी खूप छान याची लागते. तर आपल्याला हव्या त्या पद्धतीनं आपण याची भाजी करू शकतात. आणि ranbhaji म्हटली म्हणजे ती सीझननुसार खायलाच हवी. हिवाळ्यात जास्त करून ही भाजी जी आहे ती येत असते. पावसाळा संपल्यानंतर आणि हिवाळा जो आहे तो पूर्ण आपल्याला ही भाजी मिळत असते.
तर सकाळी आईने मस्त असे सगळ्या डाळी भिजू घातलेल्या आहेत आणि संध्याकाळी आमचा फुनके करण्याचा बेत होता. तर आता ही भाजी जी आहे ती मस्त अशी धुवून घेतली सुरुवातीला, कारण भाजीमध्ये मातीचं प्रमाण खूप जास्त असतं. ही भाजी प्रत्येक ठिकाणी मातीत रुजलेली असते, म्हणजे तिच्या मुळा ज्या आहेत त्या ठिकठिकाणी अशा मातीत रुजलेल्या असतात आणि म्हणून त्या भाजीला माती खूप जास्त प्रमाणात लागलेली असते. तर ज्यावेळेस आम्ही निसायला ही भाजी घेतली त्याआधी पण धुवून घेतली आणि चाळणीत निथरत ठेवली आणि आता संध्याकाळी ज्यावेळेस फुनके करायला घेऊ त्यावेळेससुद्धा दोन ते तीन पाण्यांनी चांगली अशी स्वच्छ करून घेणार आहोत. आणि ह्या भाजीच्या ज्या मुळा असतात त्या काढून टाकाव्यात म्हणून ह्या भाजीला निसायला जरा जास्त वेळ लागतो. सगळ्या मुळा काढताना आपल्याला बराच वेळ लागतो. आई आणि मी गप्पा मारत मारत आम्ही दोघेजण ही भाजी जी आहे ते निसून घेत आहोत. आता संध्याकाळचा आमचा जो बेत आहे तो ठरलेला आहे. तुम्ही ह्या घोळच्या भाजीचं कशा पद्धतीनं म्हणजे तिची रेसिपी करतात, फुनके करतात किंवा मग दशम्या करतात, नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर गप्पा गोष्टी करत माझी आई आणि मी ही भाजी आम्ही निसून घेतोय. भाजी निसायला मी सांगितल्याप्रमाणे बराच वेळ आम्हाला लागल्या. आमच्या गप्पा गोष्टीही खूप रंगल्या होत्यात, इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यात. आई आणि लेक म्हटलं म्हणजे त्यांच्या गप्पा ह्या कधी संपतच नाही. कुठल्याच विषयावर असं नसतं की माहेरी गेली मुलगी आणि ती बोलणार नाही, तर आम्ही सुद्धा मनसोक्त गप्पा मारल्या आणि सोबत भाजी निसण्याचं कामसुद्धा चालू होतं. तर तुम्ही ह्या भाजीचे फुनके करून नक्की बघा आणि जर तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलवर याची मी रेसिपीसुद्धा टाकलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की जाऊन चेक करा. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.